Latur कधी काळची राष्ट्रकूट राजघराण्याची राजधानी. तब्बल 19 मार्गांनी जोडली गेलेली गंजगोलाईची बाजारपेठ ही लातूरची खासियत. हैदराबाद संस्थान भारतात विलीन होईपर्यंत Latur हैदराबाद संस्थानच्या अंमलाखाली होतं. 1960 मध्ये ते महाराष्ट्रात विलीन झालं. 15 ऑगस्ट 1982 रोजी मराठवाड्यात Latur जिल्हा अस्तित्वात आला. विलासराव देशमुख आणि डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर असे दोन माजी मुख्यमंत्री लातूरनं दिले. माजी मंत्री शिवराज पाटील चाकूरकर, केशवराव सोनवणे अशा दिग्गज राजकीय नेत्यांचा हा जिल्हा. मात्र एवढे मातब्बर नेते असतानाही Latur विकासापासून दूरच राहिलं. भीषण पाणी टंचाई लातूरकरांच्या पाचवीलाच पुजलेली. पिण्याच्या पाण्याअभावी Latur वर्षानुवर्ष तहानलेलंच आहे. त्यात दूषित पाणी पुरवठ्यानं डोकेदुखी वाढवली आहे. Latur जिल्हा रुग्णालयाचा प्रश्नही प्रलंबित आहे. मतदारसंघ पुनर्रचनेनंतर 2009 पासून लातूर लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाला. विलासराव देशमुखांच्या निधनानंतर झालेल्या सलग दोन निवडणुकांमध्ये काँग्रेसच्या उमेदवारांना पराभवाचं पाणी चाखावं लागलं. 2009 मध्ये काँग्रेसचे जयवंत आवळे यांनी भाजपचे सुनील गायकवाड यांचा 8,000 मतांनी पराभव केला. मात्र 2014 मध्ये मोदी लाटेत भाजपचे डॉक्टर सुनील गायकवाड यांनी काँग्रेसचे दत्तात्रय बनसोडे यांना तब्बल 2.5 लाखांच्या मताधिक्यानं हरवलं. 2019 मध्ये भाजपच्या सुधाकर शृंगारे यांनी काँग्रेसचे मच्छिंद्र कामत यांचा 2.75 लाखांनी पाडाव केला. विधानसभेत सध्या Latur शहरमधून अमित देशमुख आणि Latur ग्रामीणमधून धीरज देशमुख हे दोन काँग्रेस आमदार आहेत. अहमदपूरमध्ये बाबासाहेब पाटील आणि उदगीरमधून संजय बनसोडे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. तर निलंग्यात भाजपचे संभाजी पाटील निलंगेकर तर लोहामध्ये शेकापचे श्यामसुंदर शिंदे आमदार आहेत. भाजपकडून अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून तयार होते. मात्र भाजपनं पुन्हा एकदा विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांनाच उमेदवारी जाहीर केली आहे. तर काँग्रेसकडेही इच्छुकांची भाऊगर्दी असली तरी मातब्बर तगडा उमेदवार नाही. माजी सनदी अधिकारी भा ई नागराळे आणि बाबासाहेब गायकवाड हे काँग्रेसकडून इच्छुक असल्याचं समजतंय.
या ठिकाणी एवढंच तुम्हाला वचन देतो आणि ह्या जिल्ह्यातला खासदार आपल्या देशामध्ये पहिल्या 10व्या लिस्टमध्ये आला पाहिजे निवडून. ह्या ठिकाणी एवढंच मी तुम्हाला अपील करतो, माझ्या महायुतीच्या सगळ्या लोकांना अपील करतो.
भाजपमध्ये काम करणार आहेत, त्यांनी कुठलंच या लातूरसाठी काम केलं नाही. म्हणून यावेळेसचा खासदार हा काँग्रेस पक्षाचाच होईल. काँग्रेस पक्षाकडे अनेक लोकांनी मागणी केली, त्याच्यापैकी मी पण आहे.
मराठा आरक्षणावरून मनोज जरांगेंनी सुरू केलेल्या आंदोलनाचा परिणाम यंदाच्या निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. भाजपसाठी सध्या तरी पोषक वातावरण असल्याचं मानलं जात आहे.
भाजपाला लागोपाठ तिसऱ्यांदा निवडणूक जिंकून हॅट्रिक करायची आहे, तर पुन्हा पक्षाला प्रतिष्ठा मिळवून देण्याचं मोठं आव्हान हे काँग्रेस पुढे आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत भाजपचं वर्चस्व मोडून काढणं काँग्रेसला शक्य होईल का हे पाहावं लागेल. Vaibhav Balkunde, Zee Media, Latur.